Nashik जिल्ह्यात जर पावसाळी पिकनिकसाठी जाणार असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. Nashik जिल्ह्यातल्या पस्तीस पर्यटन स्थळांवर ग्रामीण पोलिसांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेले आहेत. पावसाळ्यामध्ये पर्यटन स्थळं आणि धरणांवर अपघात होण्याची शक्यताही अधिक असते आणि त्यासाठी आता ग्रामीण पोलिसांनी पर्यटन स्थळांवर बंधनं आणली आहेत. पर्यटन स्थळांवर पाच पेक्षा अधिक नागरिक एकत्र येण्यावर बंदी घालण्यात आली आहे आणि असं केलं तर कलम दोनशे तेवीस नुसार कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. धबधब्यांवर एक किलोमीटर बाईक, कार, ट्रक नेण्यासाठी पूर्णपणे बंदी घातलेली आहे आणि त्यामुळे पिकनिकसाठी जाताना आता पर्यटकांना अनेक नियम पाळून खबरदारी घ्यावी लागणार आहे. निश्चितच स्वतःच्या जीवासाठी आणि इतरांसाठी सुद्धा हे नियम पाळणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा Nashik मध्ये अनेक पर्यटन स्थळं आहेत आणि निश्चितच पर्यटकांची पावलं पावसाळी पर्यटनासाठी Nashik सारख्या सुंदर अशा जिल्ह्याकडे वळत असतात आणि नवीन आता हे नियम आलेले आहेत. आणखी सविस्तर माहिती तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे Nashik मधून आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. योगेश, अत्यंत महत्त्वाची बातमी आपण झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी सांगतोय. खरं तर पावसाळा म्हटलं की पावसाळी पर्यटन हे आलंच आणि प्रत्येकाला अशा पर्यटनाला जाण्याची उत्सुकता असते. Nashik जिल्हा त्यासाठी सुप्रसिद्ध आहे. मात्र ग्रामीण पोलिसांनी काही आता नियम आणलेले आहेत. काय नेमके नियमांसंदर्भातले तपशील आहेत?
अनुपमा, खरं तर पर्यटनासाठी केंद्र सरकार, राज्य सरकार मोठ्या प्रमाणात निधी देतं, त्यातून अनेकांना रोजगार मिळत असतो. मात्र इथं Nashik मध्ये उलटंच पाहायला मिळतंय. Nashik ग्रामीण पोलिसांनी थेट पर्यटनावर बंदी आणली आहे, ती म्हणजे प्रतिबंधात्मक आदेश काढून पाच जणांपेक्षा अधिक लोक जर एका ठिकाणी दिसले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहे. आपल्यासोबत काही पर्यटक आहेत, आपण सोमेश्वर धबधब्यावर आहोत, त्यांच्याकडून जाणून घेऊया ही जी बंदी आणली आहे ती तुम्हाला योग्य वाटते का?
हे एकदम अयोग्य. आम्ही इतक्या दुरून फिरण्यासाठी येतो, उन्हाळ्याला त्रस्त होऊन इथे येतो, आम्ही इतक्या दुरून फिरण्यासाठी येतो, तुम्ही अशी कसं काय बंदी लागू शक लागू करता? आम्ही इतक्या लांबून येतो म्हणजे तुम्ही एकदम असं कसं काय करू शकता?
तुम्ही तुम्ही कुठून आलात?
आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आलो.
अच्छा, पण एकूण असं जे म्हटलेलं आहे की पर्यटनामध्ये धोके आहेत, तुम्ही गेला तर त्या ठिकाणी दुर्घटना होऊ शकते म्हणून बंदी आणली आहे, ते योग्य वाटते तुम्हाला?
नाही, असं कसं काय करू शकता? योग्य नाही. नाही, वाहतुकीवर रस्त्यात ॲक्सिडेंट होतं म्हणजे तुम्ही वाहतूकच बंद कसं काय करू शकता? तिथं काहीतरी उपाययोजना करा, तुम्ही सुरक्षेसाठी काहीतरी नेमा, तसं करा ना तुम्ही, काय बंद नाही करू शकत.
तुम्हाला काय वाटतंय?
मला ते त्यांनी जे सांगितलं की ह्या ठिकाणी प्रशासनाने जे बंदी आणलेली ती पूर्णपणे बंदी आणणं चुकीचं आहे. त्यांनी इकडे सुरक्षा रक्षक किंवा कठडे वगैरे काही त्यांची सुविधा करून आणि लोकांना त्या पाण्यापर्यंत खूप जास्त जवळ जाऊ न देणे ही काळजी त्यांनी घेणे गरजेचं आहे.
घेणे गरजेचं आहे. एकूणच दुचाकी सुद्धा आणू आणायची नाही, फोर चार चार चाकी पण एक किलोमीटर परिसरामध्ये पर्यटन स्थळाची आणायची नाही अशी बंदी आणण्यात आली आहे.
नाही, हे बिलकुल चुकीचं आहे. कारण की Nashik शहर जर म्हटलं तर हे पर्यटकासाठीच ओळखलं जातं आणि जर तुम्ही डायरेक्ट बंदी टाकताय तर हे चुकीचं आहे. तुम्ही सुरक्षा वाढवा, हे तुमचं काम आहे ना. जर बाहेरचे लोक इथं बघायला येत आहे तेव्हाच तर इथले पर्यटक स्थळ विकसित होती होतील ना. तर तुम्ही सेक्युरिटी वाढवा. इथले जे स्थानिक लोक असतात त्यांचे याच्यावरनं त्यांची कामं होतात, ते पैसे कमवतात. जर तुम्ही बंद टाकणार तर ते त्यांचं काय होणार?
ते काय तुझं वय काय बेटा?
एकोणावीस वर्ष.
एकोणावीस वर्षाच्या मुलीला जे समजतं ते Nashik ग्रामीण पोलिसांना समजू नये हे खरं तर दुर्दैव आहे. पोलिसांनी आपली जबाबदारी झटकून आपली कामं नीट करावीत, जबाबदारी झटकू नये असं म्हणायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.
आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्या बरोबर होते आणि Nashik मधून ही सगळी चर्चा आपल्याबरोबर योगेश खरे यांनी दिली केली. योगेश, धन्यवाद दिलेल्या सर्व सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four taas.